युथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी युथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
नव्वदच्या दशकापासून गायन संगीताच्या माध्यमातून भारतभर संगीत रसिकांचे मनोरंजन करणारे प्रसिद्ध कलाकार दिपक गायकवाड आणि सुरेश कोळी यांचे अल्पावधीत निधन झाले. दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता पनवेल येथील ज्येष्ठ नागरिक संघ हॉल या ठिकाणी दिपक गायकवाड आणि सुरेश कोळी यांना कलाकार, संगीतकार, गीतकार आणि मित्रपरिवार यांच्या वतीने संगीतमय श्रद्धांजली वाहण्यात आली. माजी सभागृह नेते परेश ठाकूर आणि माजी नगरसेवक तथा पनवेल विधानसभा प्रमुख नितीन पाटील यांनीही जुन्या आठवणींना उजाळा देत त्यांना श्रद्धांजली वाहिली. यावेळी सोशल मीडिया सेल ओबीसी मोर्चा जिल्हा प्रभारी प्रसाद हनुमंते, स्वर्गीय दिपक गायकवाड यांच्या परिवारातील विजय गायकवाड, अनिल जाधव, शैलेश गायकवाड, अजय जाधव, नरेश जाधव तर स्वर्गीय दिपक गायकवाड यांच्या पत्नी व स्वर्गीय सुरेश कोळी यांच्या पत्नी व नातेवाईक उपस्थित होते.
प्रयत्न त्यांचं माध्यम म्हणजे आजकाल तुम्ही बघता व्हॉट्सअप आणि फेसबुकच, पण या फेसबुकच्या माध्यमातून भले का होईना आपण बोलत नाही, पण काही ना काही विचारपूस चालू असते, चौकशी चालू असते. आणि आज या ठिकाणी आल्यानंतर मला सुचत नव्हतं की मी काय बोलावं त्यांच्याबद्दल, कारण कमलाकर वैशंपायन ह्यांच्याकडनं मी पहिल्यांदा पनवेलमध्ये पाऊल ठेवलं, त्यांच्याबरोबर मी पहिल्यांदा पनवेलमध्ये आलो. त्यानंतर मला लिखाण काय असतं, निवेदन कसं करायचं, कलाकारांना कसं स्टेजवर आणायचं, हे सगळं त्यांच्याकडनं शिकलो. आणि आज ही सगळी मंडळी या ठिकाणी आहेत, दीपक मानकामे आहेत, मयूरभाई आहेत आणि बरेच आहेत. साखरे आहे आपला, जो मगासपासून फोटो काढतोय, त्याने मला विचारलं की तुम्हाला ओळखलं का? म्हटलं तू शुद्धीत नाहीस, मी शुद्धीत आहे, मी ओळखतो तुला, कारण मी माणसं नाही विसरलो.
नसीब में है तो तेरा प्यार नहीं, खिज़ां के फूल पे आती कभी बहार नहीं, मेरे नसीब में है दोस्त तेरा प्यार नहीं। मैं गाता हूँ गुनगुनाता।
हूँ मैं, मैंने हंसने का वादा किया था कभी, इसलिए अब सदा मुस्कुराता हूँ मैं, इसलिए अब सदा मुस्कुराता हूँ मैं.
मेरी आंखों में आंसू मेरे लब पे आए, मेरी आंखों में आंसू मेरे लब पे आए.
आवाज दो, हम हैं वही, हम थे जहाँ, अब है यही दोनों जहाँ, इसके सिवा जहाँ कहाँ. वो याद आए, बहुत याद आए, गमे जिंदगी के अंधेरे में हमने चरागे मोहब्बत जलाए बुझाए, वो जब याद आए, बहुत याद आए.
यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.